मुंबईत राज ठाकरेंना धक्का, मनसे नेते संतोष धुरींचा भाजपमध्ये प्रवेश, पक्ष सोडण्यामागचं कारणही सांगितलं. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत मुंबईतला मुंबईत मनसेला मोठा धक्का बसलेला आहे. मनसेचे शिलेदार आणि rajthackeray यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे संतोष धुरी यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. संतोष धुरी यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. अमित साटम यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी आज भाजपचे कमळ हाती घेतलंय. पालिका निवडणुकीच्या तोंडावर संतोष धुरी यांनी पक्षाची साथ सोडल्यामुळे मनसेसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. संतोष धुरी यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि नितेश राणे यांची भेट घेतली होती. तेव्हापासून ते भाजपमध्ये जाणार असल्याचं बोललं जात होतं. अखेर त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश करत संतोष धुरी यांनी rajthackeray यांना होम ग्राउंडवर चॅलेंज दिलेलं आहे. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर संतोष धुरी यांनी मनसेवर आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. मनसे पक्ष सोडण्यामागचे नेमके कारण काय हे सांगत त्यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केली. संतोष धुरी यांनी सांगितलं की जागा वाटपाच्या चर्चेत संदीप देशपांडे यांना देखील सहभागी करून घेतलं नाही. उद्धव ठाकरे यांनी आमचे सहा नगरसेवक फोडले होते, तेही आम्ही विसरलो. आमच्या नेत्यांना त्रास दिला. उद्धव ठाकरे कोत्या मनाचे आहेत, न निवडून येणाऱ्या जागा तिकडे दिल्या तर कसं होणार? मातोश्रीवरून सांगण्यात आलं होतं की संदीप देशपांडे आणि मी चर्चेत कुठेही नकोत. कुटुंब एकत्र येण्यासाठी आमचा बळी दिला. संदीप देशपांडे आणि मला तिकीट मिळू नये असा निरोप होता. उद्धव ठाकरे यांनी मनसेचा ताबा घेतला. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांसमोर पक्ष सरेंडर केलाय. संतोष धुरी यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. या यामागचं मुख्य कारण म्हणजे मनसे आणि शिवसेना यांच्यातील जागा वाटपावर ते नाराज होते. संतोष धुरी यांना वॉर्ड क्रमांक एकशे चौऱ्याण्णवमधून तिकीट नाकारण्यात आलं होतं, जे युतीचा भाग म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार निशिकांत शिंदे यांना देण्यात आले. धुरी यांनी यापूर्वी मनसेच्या तिकिटावर या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, परंतु त्यांचा पराभव झाला होता आणि यावेळी संदीप देशपांडे यांनी संतोष धुरी यांना उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न केला होता, पण तरीही त्यांना तिकीट दिलं गेलं नाही. त्यामुळे ते अत्यंत नाराज होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.